नमस्कार, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Suraj Jadhav. तर आपण सध्या आलेलो आहे तिथे खदानामध्ये. जस्ट अनिकेत सोबत आहे, त्याच्यानंतर तेजस. आपला एक कार्टून जरा कमी आहे. इथे वरद जीवदानी आईचं मंदिर आहे खदानाच्या बाजूला. मी खदाना म्हणजे जो ठिकाण आहे जिथे अनिकेत तावडे पहिला त्याच्या इथे गर्लफ्रेंडला घेऊन यायचा. तर बघूया त्याचे स्माईल आणि हे त्याच्या आठवणी काय आपण जाणून घेऊ त्याच्याकडनं. ठीक आहे, ते बघा. ह्याच ठिकाणी बसायचा तो.
आता पण इकडे बसलाय.
कधी यायचा रे?
नाही यायचं.
हा,
सागरा लास्ट होता.
कधी यायचं? कधी म्हणजे सोडून गेले की आहे ते
राहून दे, राहून दे, नको. नाही.
आता मग दुसऱ्याला घेऊन येते का इथे?
नाही, का माहिती नाही मला.
मग
आपण त्या धंद्यात मध्ये करायचं.
मी दुसऱ्याला घेऊन येते इकडे. मी दुसऱ्याला घेऊन येते इकडे.
<laughs> कुठे आहे, कुठे ते? म्हणजे लग्न झालंय की नाही?
का माहिती नाही आपल्याला.
तुला इथे एकट्यालाच ठेवून गेले का खदानात? तो गाईच तो लास्ट आपल्याला सांगायला.
तर आता आपण इथून उडी टाकायची आहे.
का गोडी आता
आपण आता प्रँक कॉल करणार आहे. हा अनिकेत तावडे आहे, त्याला असं आम्ही दाखवणार आहे की कुठल्या तरी एका मित्राला त्याला कॉल करायला सांगणार आहे आणि असं म्हणजे पैशांची इमर्जन्सी आहे फुल आहे, तर असं आहे. तर अनिकेत चालू कर.
काय? मयूरला फोन करतो.
असं एका मित्राला असं फोन करतो तुला इमर्जन्सी देईल असा, म्हणजे एड्या मित्राला नको करू तुझ्यासारख्या, जो तुला वाटेल असं की पैसे देईल लगेच. चल कर पटापट टाइम.
मयूरला फोन करतो.
मयूरला कर, सागरला कर, नाही तर नथुरामला कर. तर बघूया काय काय होतं.
कुठे आहे, कुठे आहे? घरी घरी काय करतोय?
काय करणार जरा?
अरे काय करतोय, कामाला गेला ना?
काय?
अरे मी काय बोलतोय, मला पाचशे रुपये पाहिजे होते, पाठवशील काय? तुला पाठवतो नंतर उद्या लगेच सकाळपर्यंत. काय? अरे देतो.
एक दोन दिवस चालेल.
अरे मला पाचशे रुपये पाहिजेत.
फाट्यावर मारला.
अरे मला इमर्जन्सी आहे म्हणून बोलतोय. हे लोक चाले गाडी ठेवून गेले तिकडे, पुढे पळाले. मला अर्ध्या वाटत अं, हे केले. मला पा- पाचशे रुपये पाठव ना जीपेला.
हो चालेल.
हा पाठव पाठव, चल लवकर, टांग देऊ नको मग झाल्या.
हो.
हा पाठव पाठव, चल स्कॅनर पाठवतो तुला. थांब जरा, पाठवतो.
काहीतरी वाटतं काय?
काय?
त्याला मी येडा वाटतो जरा. मी येडा वाटतो जरा.
अरे येडा नाही, अरे सिरियसली बोलतोय.
हा मग ठीक आहे, सिरियसली पाठवले बघ.